नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तुमचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण एक जबरदस्त सिरीज सुरू केली आहे, खास करून जे पोलीस भरतीसाठी प्रश्न पडणार आहे, जे पोलीस भरतीला वारंवार प्रश्न पडतात आणि ते टॉप 10 प्रश्न म्हणजे प्रत्येक टॉपिक नुसार. आता मी तुमच्यासाठी पहिला टॉपिक घेतला आहे शेकडेवारी. आता खूप मुलांचा प्रश्न येतो की सर तुम्ही पोलीस भरतीचा जो फ्री क्लास 9 वाजता घेत होता तो बंद केलेला आहे का? तर मित्रांनो, बंद केलं नाहीये, फक्त तो युट्यूब वरून आपण ऍप्लिकेशन वरती ट्रान्सफर केलेला आहे. ठीक आहे, मग त्या ठिकाणी सुद्धा फ्री क्लास बघता येतो, त्याबद्दल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सर्व काही डिटेल दिलेली आहे. पण लक्षात घ्या, ही जी सिरीज मी तुमच्यासाठी सुरू केली आहे ती अतिशय खास असणार आहे, कारण आपण प्रत्येक टॉपिकवर, आता तुमचा पहिला टॉपिक आहे शेकडेवारी. या शेकडेवारी टॉपिकवर पोलीस भरतीला कोणते कोणते प्रश्न असतात आणि त्यामध्ये टॉप 10 प्रश्न जे पोलीस भरतीला वारंवार येणारे आहेत असे प्रश्न मी या सिरीज मध्ये घेतलेला आहे. तर सिरीजचा हा तुमचा पहिला व्हिडिओ असणार आहे. असे सर्व व्हिडिओ आपण क्लिअर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुम्हाला ही सिरीज कंटिन्यू ठेवायची की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या पहिल्या प्रश्नाकडे आपण वळूया. तर शेकडेवारीमध्ये कशा प्रकारे प्रश्न असतात ते टॉप 10 प्रश्न आपण बघूया. चला, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे की 3400 चे 2.5 छेद 17% बरोबर किती? सिंपल प्रश्न आहे. या मागे तुम्हाला एक बेसिक सांगतो, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा टक्का असं चिन्ह येतं त्याचा अर्थ काय असतं? भागिले 100. त्याचा अर्थ काय असतं? भागिले 100. भागिले 100 म्हणजे छेद 100, याचा अर्थ छेद 100. तर वरती काय नसतं म्हणजे एखादे अमाऊंट असेल समजा, ठीक आहे, किंवा 1/10 असा त्याचा अर्थ असतो. याच्या मागे आणखी छोटासा बेसिक सांगायचं झालं तर समजा तुम्हाला म्हटलं किंवा 200चे 10% बरोबर किती, मग आपण कसं सोडवतो? 200 चाचीचेच्या याचा अर्थ काय गुणाकार 10 आणि टक्के याचा अर्थ काय घेतो आपण, टक्केचा अर्थ काय घेतो? छेद 100, छेद 100 बरोबर. टक्केचा अर्थ आपण काय घेतो? छेद 100 आणि काय करतो, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 2 10 20, याचा अर्थ 200 चे 10% किती झाले? 20 झाले. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न आहे. फक्त इथे काय आहे, अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये प्रश्न सोडवायचा आहे. सिंपल आहे, भरतीला खूप वेळा आलेला आहे. बघा काय आहे, 3400 दिलेला आहे, 3400 चाचीचेचा अर्थ गुणाकार 2.5 छेद 17%, म्हणजे याला काय करावं लागेल आपल्याला, पहिल्यांदा कन्वर्ट करावं लागेल. मग कसं कन्वर्ट करायचं तुम्ही मला सांगा. आपण काय करतो, याचा गुणाकार 2 गुणिले 17 किती येतं? 34. 34 आणि 5 किती झाले? 39. 34 आणि 5 म्हणजे या दोघांचा गुणाकार करतो आणि यांची काय करतो, बेरीज करतो. बे गुणिले 17 34 आणि वरच्याचे अंशाचे बेरीज किती झाले?
39 छेद 17. आता राहिलं काय? टक्का. याचा अर्थ मी तुम्हाला काय सांगितलंय, 1 छेद 100 अशा प्रकारे तुम्ही घ्या. आता हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 17 1 17, 17 दुनी 34. आता राहिलंय काय बघा, दोघांचा गुणाकार करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. ठीक आहे, बे नऊ 18 8, हातचा आला 1, बे त्रिक 6 आणि 1 7, म्हणजे 3400 चे 2.5 छेद 17% म्हणजेच किती झालं 78. ठीक आहे, पहिला प्रश्न कसा वाटला मला नक्की सांगा. दुसरा प्रश्न बघा, वारंवार येणारे प्रश्न घेतलेत, खास प्रश्न घेतलेत, बरोबर. बघा एक्स चे 25% बरोबर 800 चे 75%, तर एक्स ची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे. जसं दिलंय तसं लिहूया आपण. एक्स चाचीचेचा अर्थ गुणाकार 25, टक्केचा अर्थ तुम्हाला काय सांगितलंय भागिले 100 बरोबर 800, चाचीचेचा अर्थ काय गुणाकार, गुणाकार 75, टक्के म्हणजेच काय, टक्के म्हणजेच 100. सिंपल एवढं लिहून घ्यायचं आहे. आता बघा एक्स फाइंड आउट करायचं आहे, एक्स आपण इकडे ठेवूया, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जे अंक आहेत ते ऍज it is राहतील जसं की तुम्हाला सांगितलंय. ठीक आहे, आता लक्षात घ्या. आता बघा 25 छेद 100 आहे, ते पलीकडे गेल्यानंतर काय होईल रे, तुम्ही म्हणसाल सर 100 छेद 25 होईल, म्हणजे काय होईल गुणाकार व्यस्त होईल. आता 100 ला 100 गेले, परत 25 एके 25, 25 त्रिक 75 आणि 8 त्रिक गेले, 8 त्रिक झालं 24, म्हणजे उत्तर किती आलं, एक्स ची व्हॅल्यू किती आली, तर एक्स ची व्हॅल्यू आली आपली 2400. एक्स ची व्हॅल्यू किती आली आपली 2400. जरा जास्तच मोठं झालेलं आहे, याला आपण बारीक करूया. ओके चला, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली दादा आपली, एक्स ची व्हॅल्यू आली 2400. समजत असेल तर एकदा लाईक करून घ्या, नक्की हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आणि बघा तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. आता हा प्रश्न खूप फसवा आहे, जबरदस्त आहे, अतिशय सोपा आहे. तुम्हाला बघा 20% चे 20%, मग तुम्ही काय करता लगेच 20 चे 20% अशा प्रकारे तुम्ही 0 0 0 0 गेले, उत्तर 4 करचाल आणि फसणार. 100% तुम्हालाही वाटत असेल याचं उत्तर 4 असेल, परंतु हे 4 काय आहे, चुकीचं आहे. मग कसं चुकीचं आहे लक्षात घ्या. काय म्हटलं तुम्हाला 20% चे 20% काढायचं आहे, म्हणजे काय 20%, टक्केचा अर्थ काय भागिले 100, चाचीचेचा अर्थ काय गुणाकार परत 20% असा तो प्रश्न आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, नंतर बे दोन्ही काय झाले 4, 4 छेद 100. आपण कसं सोडवतो, हे 4 साईडला लिहून घेतले, 2 शून्य आहेत म्हणून 2 घर सोडून आपण पॉईंट द्यायचा, एक घर सोडला, दुसरा घर सोडला आणि हा पॉईंट दिला, म्हणजे तुमचा राईट आन्सर काय आहे मग 0.04, ना की तुमचा 4. बघा एक मार्क तुमचा मी या ठिकाणी वाचवलेला आहे. ठीक आहे, जबरदस्त प्रश्न आहे तिसरा, लिहून घ्या सर्वांनी, हे नोट करून ठेवा.
पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया आता काय आहे. 25% चे 40% काढायचे आहेत आणि त्यानंतर अधिक मध्ये 60% चे 20% करायचे. अतिशय सोपा प्रश्न आहे. पहिल्यांदा मला सांगा, 25 चाचीचे 4 टक्के म्हणजे काय, 40 छेद 100. मग आपण काय करायचं, प्लस 60 चाचीचे 4 अर्थ गुणाकार 20%. फक्त मांडणी व्यवस्थित करा, तुमचं उत्तर दादा 0 मिनिटात येतं. कसं, 0 मिनिट मध्ये. आता लक्षात घ्या, 25 1 25, 25 चौक 100, 4 1 4, 4 1 4 0 0. इथं किती आले, इथं आले आपले 10. अधिक घ्या, परत हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला. 6 दुनी किती झाले दादा, 6 दुनी झाले 12. याचा अर्थ दोघांची मिळून बेरीज किती झाली, तुम्ही म्हणताल सर 22. म्हणजे राईट आन्सर तुमचं काय आहे, 22. म्हणजे 25 40% प्लस 60 चे 20%, उत्तर किती आलं, 22 हे तुमचं उत्तर आलं. आता चौथा बघितलाय, आता बघूया 15वा. हा प्रश्न बघा, खूप वेळा, खूप वेळा म्हणजे खूप वेळा परीक्षेला आलेला आहे आणि भरपूर वेळा येऊन सुद्धा गेलेला आहे. ठीक आहे, आता हा कसा सोडवायचा लक्षात घ्या. अ ला ब पेक्षा 20% गुण जास्त मिळाले तर ब ला अ पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले. लक्षात ठेवा, आपल्याला काय दिलंय, 20% गुण काय झालेत, जास्त मिळालेले आहेत. जर जास्त मिळाले असं लक्षात ठेवा. आता तुम्हाला एक सूत्र वापरायचं आहे, 100 गुणिले टक्का आणि 100 अधिक किंवा वजा टक्का, हे सूत्र तुम्हाला काय करायचं आहे, वापरायचं आहे. यावरून तुमचं सगळे उत्तर काय निघतील, 0 मिनिटामध्ये निघतील. आता अधिक किंवा वजा काय घेतलं तुम्हाला मी सांगतो. आता लक्षात घ्या, 100 गुणिले किती टक्के आहेत, 20% छेद 100 अधिक किंवा वजा. आता इथे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. बघा प्रश्नामध्ये काय म्हटलंय, अ ला ब पेक्षा 20% गुण काय आहेत, जास्त आहेत. मग आपण जास्त असेल तर काय करतो, अधिक करतो का वजा करतो? तुम्ही म्हणताल सर जास्त असेल म्हणजे काय करतो आपण, अधिक करतो, अधिक 20% जे आहे ते लिहायचं. जर समजा तुम्हाला म्हणलं असतं अ ला ब पेक्षा 20% गुण कमी आहेत, मग या ठिकाणी तुम्ही मायनस चिन्ह घ्यायचं. कळलं का रे दादा? लक्षात घ्या. आता लगेच हे 0 गेले, हे 0 गेले, हे 20 गेले, हे 20 गेलं, एक उत्तर येणार आहे का नाही? तर खाली बेरीज आहे, पहिल्यांदा आपण बेरीज करून घेऊया. 100 गुणिले 20 आणि बेरीज किती येते, बेरीज येते 120. हा 0 गेला, हा 0 गेला, बे एक बे, बे सख 12 आणि 6 सहाचा कितीचा भाग जातो बघा, 100 भागिले 6, 6 1 6, उरले किती 4, 6 6 36. ठीक आहे, 40 होतं, 36 चा भाग गेला, उरले किती 4 उरले आणि छेदामध्ये किती आलं 6, 16.5.
4/6 म्हणजेच लक्षात ठेवा हे तुमचं फायनल आन्सर नाही, याला पुन्हा भाग जातो, याला पुन्हा भाग जातो. जसं की 16 पूर्णांक इथे बघा बे दुनी 4 बे त्रिक 6, पूर्ण भाग द्या 16.2/3 हे तुमचं काय झालं मग या ठिकाणी उत्तर झालं. 16.2/3 हे काय झालं या ठिकाणी तुमचं उत्तर झालं. ठीक आहे, बर मित्रांनो समजत असेल तर एकदा येस म्हणून मला काय करायचंय कमेंट करून सांगायचं बाबा सर समजतंय, आम्ही जे घेत आहोत ते समजतंय. तुमचं रिव्हिजन देखील फास्ट होईल आणि ही सिरीज तुम्हाला खरंच उपयोगी पडणार आहे, कारण का या सिरीज मधून मी सगळेच टॉपिक आणि सगळेच महत्वाचे महत्वाचे टाईप कव्हर करेन आणि परत एकदा शेकडेवारीवरती काय काय राहिलं असेल ते सुद्धा मी परत एकदा घेईल, किंवा तुम्हाला कोणता प्रश्न अवघड वाटतो तो कमेंट करून सांगा, मी त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ डिटेल मध्ये देईल. ठीक आहे, चला सहावा प्रश्न बघा, वारंवार विचारला जातो, काय आहे सक्सेसिव्ह. सक्सेसिव्ह तुम्हाला या ठिकाणी पद्धत वापरायची आहे. कामगारांचा पगार सुरुवातीला 20% कमी केला, नंतर काही दिवसानंतर पुन्हा 30% वाढवला, तर मूळ पगारात किती टक्के वाढ किंवा घट झाली असेल मला विचारायला. ठीक आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला कामगारांचा नेमका पगार माहिती आहे का? माहिती नाही. मग तुम्ही काय करायचंय, 100 मानायचं. आता 20% कमी केला म्हणजे लक्षात ठेवायचंय आपल्याला 100 होतं, 100 वरती 20% कमी म्हणजेच किती झालं, 80 रुपये. लक्षात घ्या, हे सक्सेसिव्ह म्हणजे हे चक्रवाढ व्याज पद्धतीने वाढत जाणार आहे. त्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा 30% वाढवला म्हणजे पहिले किती होतं 100, आता 30% वाढवला म्हणजे 100 मध्ये 30 प्लस करा म्हणजे किती झालं 130. आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त हा 0 गेला, हा 100 गेला, ठीक आहे, एक 0 गेला, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला. लक्षात येतंय का तुम्हाला? अरे काहीतरी समजतंय का? ठीक आहे, मग गुणाकार करायचा फक्त 13 आठे चारोदरसे 104 हे तुमचं उत्तर आलं. आता लक्षात घ्या, हे जर प्रश्न किंवा आपण जे सोडवलं आहे, आपण किंमत किती मांडली होती, 100 मांडली होती. 100 पेक्षा अमाऊंट काय झाले 104, म्हणजे जास्त झाले, म्हणजे कितीने जास्त झाले याच्यामधून तुम्ही 100 मायनस करा तर 4 ने मायनस झाले, 4 ने वाढ झाली आहे, बरोबर. 100 पेक्षा जर कमी आला असतं तर आपण काय म्हणलं असतं, घट म्हणलं असतं, आणि 100 पेक्षा जर जास्त आला असतं तर आपण काय म्हणलं असतं, वाढ म्हणलं असतं. याचं उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. हे कसं सोडवायचं समजलं का? ठीक आहे, नाही समजलं, कोणता पॉईंट समजला नाही ते देखील तुम्ही कमेंट करून सांगत चला, म्हणजे मी पुढच्या वेळेस याची काळजी घेईल किंवा तुम्हाला कमेंटमध्ये मी त्याबद्दल रिप्लाय देईल. पुढचा प्रश्न बघा, एका गावाची लोकसंख्या 7000 आहे, प्रत्येक वर्षी 10% वाढते, 2 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती असेल? सेम महत्वाचा प्रश्न आहे आणि सेम मागचा आता तसा विचारला आहे तसा विचारलेला आहे. लोकसंख्यावरती खास करून शेकडेवारीवरती टार्गेटेड प्रश्न असतात, म्हणजे जास्त प्रश्न असतात. लक्षात घ्या, काय प्रश्न आहे, एका गावाची लोकसंख्या सध्या किती आहे, 7000.
ती काय होते, दरवर्षी 10% वाढते. म्हणजे ह्या वर्षी 10% वाढले तर पुढच्या वर्षी सुद्धा 10% वाढणार आहे. आणि एक पॉईंट नोट करून ठेवा, जेव्हा जेव्हा लोकसंख्या वाढते तेव्हा ती काय चक्रवाढ व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज कसं वाढतं त्या पद्धतीने त्याचा जे लोकसंख्या आहे ती वाढत जाते. म्हणून लक्षात घ्या काय म्हटलंय, प्रत्येक वर्षी 10% वाढते म्हणजे 100चं किती होणार आहे, 110 होणार आहे. असं किती वर्ष झालंय, 2 वर्षानंतरच तुम्हाला विचारायला आहे. मग 2 वेळा करा, जेवढ्या वेळा विचारलाय तेवढ्या वेळा तुम्हाला असं करायचं आहे. मग 110 छेद 100, 110 छेद 100. आता फक्त 0 काय, 1 गेला 2 गेला, 1 गेला 2 गेला, हा 1 गेला, हा 1 गेला, हा 1 गेला, हा 1 गेला. आता 11 गुणिले 11 किती होतं, 121 गुणिले 70. आता 70 मधला जो 0 आहे तो साईडला ठेवा. बरं 7 1 7, 7 दुनी 14, पुन्हा 7 1 7 आणि हाताचा 1 किती झाले 8. मग उत्तर किती आलं 8470. हे तुमचं काय झालं 8470 हे तुमचे काय झालं या ठिकाणी उत्तर आलं. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आहे. याच्यापेक्षा मी हाय लेवलचे टॉपिक पुढच्या पार्ट मध्ये घेणार आहे. ठीक आहे, हा झाला तुमचा पार्ट नंबर 1. म्हणजे मी प्रत्येक टॉपिकचे 10-10 प्रश्न भारी भारी घेणार आहे. आता हे 10 संपले किंवा पूर्ण सिलेबस संपला तर आणखीन त्याच्यामध्ये परत 0 पासून सुरू करेल. म्हणजे लक्षात घ्या याच्यामधून तुम्हाला किती फायदा होणार आहे. आठवा प्रश्न बघा काय आहे, एका वस्तूच्या मूळ किमतीत 30% कपात केल्यामुळे तिच्या विक्रीमध्ये 30% वाढ झाली तर दुकानदाराच्या गल्ल्यावर काय परिणाम होईल? अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या समान रेटवर किंमत काय होते, वाढते आणि कमी होते. लक्षात घ्या, एखाद्या समान रेटवर इथे 30% दिले, समजा 30% देऊ द्या ना, हाय का देना, पण काय करायचंय, समान रेटवर जर किंमत वाढत असेल आणि किंमत कमी होत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर ती म्हणजे काय, तुम्हाला किती टक्क्याने वाढ किंवा कमी झाली आहे, 30%. या 30 चा काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे आणि भागिले काय करायचं आहे आपल्याला, भागिले 100 करायचं आहे. म्हणजे सूत्र काय वापरायचं आहे, x square upon 100. X याचा अर्थ काय, ती किंमत कोणत्या किमतीने वाढते. समजा तुम्हाला प्रश्न म्हणला एखाद्या कंपनीमध्ये कामगारांचा पगार सुरुवातीला 20% वाढवला आणि नंतर 20% कमी केला, म्हणजे वाढ आणि कमी हे सेम रेट आहे, म्हणजे 20%च आहे, तेव्हा हे सूत्र वापरायचं आहे. मग 30 चा वर्ग किती येतो, 30 चा वर्ग येतो 900 भागिले 100. हा शून्य गेला, हा शून्य गेला, राहिलं किती 9%, 9%. आता या ठिकाणी तुमचं 9% जे आहे ते वाढ आहे का कमी आहे लक्षात ठेवा. अशा उदाहरणामध्ये नेहमी काय होत असतं, घट होत असते, घाटा होत असतं, लॉस होत असतो.
काय समजायचं? अशा उदाहरणामध्ये नेहमी घट होत असते, लॉस होत असतं. काही होऊ द्या, जेव्हा समान किमतीमध्ये किंमत वाढते आणि किंमत कमीही होते तेव्हा काय होते? 100% घट होते. आता हाच प्रश्न तुम्हाला समजा, मी तुम्हाला मगाशी विचारलं, एका कंपनीमध्ये पगार हा 20% सुरुवातीला काय केला? वाढवला आणि नंतर 20% काय केला? सुरुवातीने कमी केला. तर मग याचं उत्तर काय येईल तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. याचं उत्तर काय येईल तुम्ही मला काय करायचं? कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे महत्वाचा, हे बघा काय आहे, एका परीक्षेत विज्ञानात 80% विद्यार्थी, इंग्रजीत 65% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. ठीक आहे, उत्तीर्ण झाले. इथपर्यंत आपण वाचलाय, लक्षात घ्या. मी तुम्हाला एक हे एकदम सोपं आहे आणि हे वेन आकृतीद्वारे सोडवायची गरज नाही, एकदम सिंपल तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. एका ठिकाणी लिहून ठेवा तुमचे विषय. विषय कोणता आहे? विज्ञान. ठीक आहे. आता इकडे तुमचा पास, एक तर तुम्ही पास असणार किंवा नापास असणार, बरोबर. एक तर तुम्ही पास असाल किंवा नापास असाल, दोन्हीपैकी एक असेल. तुम्हाला काय म्हटलंय? विज्ञानात 80% विद्यार्थी, विज्ञानात 80% आणि इंग्रजीमध्ये 65%, म्हणजे इंग्रजीमध्ये किती झाले? 65% विद्यार्थी काय झाले? उत्तीर्ण झाले. मग मला सांगा, जर 80% विद्यार्थी म्हणजे 100 पैकी 80 विद्यार्थी पास झाले असेल, पण नापास किती झाले रे? तुम्हाला एकदम सिंपल माहिती आहे, जर पास 80 झाले असेल तर मग 20% नापास झाले असेल ना. आणि इकडे इंग्रजीमध्ये 65% पास झाले असेल तर मग 35% नापास झाले असेल ना रे दादा, बरोबर ना? नापास तर असेल, पास तर असेल, म्हणजे 35% नापास झाले. त्यानंतर तुम्हाला काय म्हटलंय, दोन्ही विषयात, म्हणजे दोन्ही विषयात विज्ञान आणि इंग्रजी, लक्षात ठेवा, विज्ञान आणि इंग्रजी या दोन्ही विषयात 75% विद्यार्थी काय झाले? उत्तीर्ण झाले. म्हणजे 75% विद्यार्थी उत्तीर्ण म्हणजे 25% विद्यार्थी काय झाले? अनुत्तीर्ण झाले असेल. प्रश्न काय विचारलाय, तर त्या परीक्षेत, तर त्या उत्तीर्ण झाल्यावर त्या परीक्षेत किती अनुत्तीर्ण झाले, म्हणजे किती टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले, नापासांची संख्या विचारलेली आहे. आता अशा वेळी काय करायचं लक्षात ठेवा. अशा वेळी काय करायचं आहे, पहिल्यांदा या दोघांची बेरीज करून घ्यायची. या दोघांची बेरीज करून घ्या, म्हणजे सेपरेट सेपरेट विषयात किती जण पास झाले बघूया. आता हे झालं 5, 8 आणि 6 किती झालं दादा? 8 आणि 6 झाला 14. आता हे काय करायचंय, या दोन्ही विषयामधून मायनस करायचं. मग मायनस का करायचं ठेवा, कारण हा विद्यार्थी एक याच्यामध्ये पण असेल आणि याच्यामध्ये पण असेल, बरोबर. हा कॉमन याच्यामध्ये पण असेल किंवा याच्यामध्ये असेल, म्हणजे तो मिक्स झालेला आहे. दोन्ही विषयाचे गुण काय करायचे तुम्ही मायनस करून घ्या, म्हणजे तुमचं उत्तर काय येईल निघून जाईल. 0 झालं आणि हे झालं 7, म्हणजे 70% विद्यार्थी काय झाले, पास झाले. आता आपण 5च्या खाली लिहिलोय, म्हणजे 70% विद्यार्थी काय झाले या ठिकाणी पास झाले. मग 70% जर पास झाले असेल तर मला सांगा किती टक्के विद्यार्थी नापास झाले असतील? मग तुम्ही म्हणताल सर 30%, कारण 70% जर पास असतील तर मग 30% काय असेल? मायनस असेल किंवा नापास असेल. आणि जर तुम्ही इकडे जरी सोडवलं तरी तुमचं उत्तर 30% येऊन जाईल. बघा मी तुम्हाला दाखवतो. हा किती आला? हा आला 5 आणि त्यानंतर 2 आणि 3 गेले 5. आता मला सांगा 5 मधून 5 गेले 0 आणि 5 मधून 2 गेले 3, म्हणजे दोन्हीकडे सुद्धा तुमचं उत्तर सेम येईल. फक्त लक्षात ठेवा, सेपरेट सेपरेट विषयाचे लिहून घ्यायचे, दोन्ही विषयाचे लिहून घ्यायचे, सेपरेट सेपरेटची बेरीज करून त्या दोन्ही मधून मायनस करून घ्यायचं, ते तुमचं काय असेल? फायनल उत्तर असेल. एकदम जबरदस्त ट्रिक आहे, लगेच तुमच्या डोक्यामध्ये बसली असेल. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, काय दिलंय? एका संख्येचे 25% व त्याच संख्येच्या 21% यामधील फरक 180 आहे, तर ती संख्या कोणती? सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा. म्हणजे 25% आणि 21% यामधील फरक किती आहे? 4%. हा 4% म्हणजेच फरक तुम्हाला दिला आहे, लक्षात घ्या. 4% म्हणजेच फरक किती दिलेला आहे? 180. तर एक संख्या स्वतःमध्ये काय असते? 100% असते. मग 4 म्हणजे जर 180 असेल तर मग 100 बरोबर किती? मग 100 गुणिले 180 तिरपा गुणाकार करूया आणि भागिले 4, 4 1 4, 4 चौक 16, 4 आणि राहिले किती 2, 4 पंचे 20, म्हणजे उत्तर किती आला? 45 आणि वरती 2 0, याचा अर्थ 4500. ठीक आहे, सगळे मी तुम्हाला डिटेल मध्ये सांगितलंय. आणि जरी तुम्हाला जास्त काही कळलं नसेल तर मग तुम्हाला खूप डीप मध्ये शिकण्याची गरज आहे. आणि जर तुम्हाला खूप डीप मध्ये शिकायचं असेल तर आपली साईडला एक पट्टी दिसते बघा तुम्हाला, लक्ष करिअर अकॅडमी सोलापूर, त्या ठिकाणी आपले ऑनलाईन क्लास चालू असतात. त्या नंबरवरती तुम्ही एकदा हाय मेसेज करा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल किंवा तो तुम्हाला क्लास नक्की फायदेशीर ठरेल. ठीक आहे, तर मला हा जो क्लास आहे किंवा हा जो मी प्रोग्राम सुरू केलाय तो तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की मला सांगायचा आहे. जबरदस्त आहे, तुमचा जर रिस्पॉन्स चांगला आला तर मी नक्की हे कंटिन्यू करेल. कमेंट आपले 100च्या वर कमेंट आले आणि 1000 प्लस जर लाईक आले व्हिडिओला तर मी नक्की पुढचा पार्ट घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.